अक्कलकुवा ग्रामपंचायतीत काम करणारे वरिष्ठ लिपिक रमण सोनवणे, वसुली कारकून हरीश साडी, शिपाई जगदीश मराठे, वॉटर सप्लायर अशफाक मकराणी, सफाई कामगार रमेश सापोडे हे सेवानिवृत्त झाले असून त्यांच्या अक्कलकुवा ग्रामपंचायतीमार्फत सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच उषाबाई बोरा उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य संदीप मराठे, रवींद्रसिंग चंदेल, कादर बलोच यांनी सर्व कर्मचाऱ्यांच्या केलेल्या कामाबद्दल आपल्या मनोगतातून आभार व्यक्त केले. पश्चात लोकनियुक्त सरपंच उषाताई बोरा यांनी सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना शॉल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी उपसरपंच इम्रान मकराणी, ज्येष्ठ नेते माननीय सदस्य पृथ्वीसिंग पाडवी, ग्रामपंचायत सदस्य कादर बलोच, संदीप मराठे, डिंपल चौधरी, दीपक वळवी, अमरसिंग वळवी, सुफियान मकराणी, प्रवीण वळवी, तुषार पाडवी, रोहित सोनार, दिलीप पाडवी, राजू मकराणी, इरफान मकराणी आदी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रामसेवक किसन पावरा यांनी केले. शुभम भन्साली, अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी.
निवृत्ती झाले यांच्या एक छोटेखानी सेवानिवृत्तीचा कार्यक्रम जो ग्रामपंचायतीने आयोजित केला आहे त्यासाठी आम्ही सर्व उपस्थित आहेत. सो या कर्मचाऱ्यांनी आम्ही लहान असताना आम्ही पाहिलं सो सोनवणे काकांचं तर म्हणजे यांच्या पोरगा पण आमच्या सोबत असायचा, अरुण काका, सर्वांनी या गावाची सेवा केली. आमचे म्हणजे आजोबा होते माजी सरपंच उखा काका, लखा काका, म्हणजे मुन्नी भैया होते, भवरलाल सेठ, लुंजी सेठ, त्या वेळेसपासून यांनी गावाची सेवा केलेली आहे. आणि आज यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आमच्या याच्यात होतोय. ते म्हणजे ऐकतं ते स्वर्गवास झाले, पण आमच्या समक्ष या कार्यक्रम होतोय याचे पण आम्हाला दुःख आहे. एक प्रकारे यांनी सेवा केली.